पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपी साहिल उर्फ मुन्ना पोळेकर याच्यासह आठ आरोपींना शुक्रवारी रात्री अटक करण्यात आली आहे. पुण्याजवळच्या शिरवळ इथून या आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. तसेच हल्ल्यावेळी वापरण्यात आलेली हत्यारं आणि दुचाकी देखील पोलिसांनी जप्त केली आहे. पुणे सातारा रस्त्यावरील किकवी शिरवळ दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. आरोपींच्या ताब्यातून तीन पिस्तुलांसह तीन मॅगझिन, पाच जिवंत काडतुसं आणि दोन मोटारी जप्त करण्यात आल्यात. या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुतारदरा येथील गोळीबाराच्या घटनेनंतर पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर गुन्हे शाखेची नऊ तपास पथकं ही पुणे शहर, ग्रामीण परिसर आणि सातारा कोल्हापूरच्या दिशेनं रवाना करण्यात आली. यावेळी पुणे बंगळुरू महामार्गावरील साताऱ्यातल्या शिरवळजवळ संशयित मोटारीचा पाठलाग करून साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर याच्यासह आठ आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जमीन आणि पैशांच्या जुन्या वादातून मोहोळची हत्या झाल्याची प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याची माहिती पोलिसांकडून मिळते. तरी मोहोळचा शुक्रवारी दुपारी एकच्या सुमारास कोथरूडमधल्या सुतारदरा परिसरात पिस्तुलातून गोळ्या झाडून खून करण्यात आला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.